संपादक शत्र शरद यशवंत पाटील, जनसामान्यांसाठी झळणारे व त्यांच्या बुलंद आवाज असणारे असे अभ्यासू पत्रकार यांचा आता सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या. माननीय श्री शरद यशवंत पाटील. या कार्यक्रमाला माननीय वर्षा गोरे, माजी उपना उपनगर उपनगराध्यक्ष वाडा यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. तसेच माननीय भारतीताई सपाटे, नगरसेविका वाडा पंचायत यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नवचैतन्याच्या संकल्पनाने दीप प्रज्वलनाला सुरुवात झालेली आहे. नवनाविन्याचा ध्यास घेऊन तिमिरातून तेजाकडे जाण्यासाठी पुष्प पुष्पहार अर्पण करावा प्रतिमांना. टाळ्या होऊ द्या, चला टाळ्या होऊ द्या. जयंती आहे ती आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार प्रदान करीत आहेत. आपल्या सर्वांच्या पूजनीय सरस्वती माता यांचं सुद्धा ज्ञानोदयाचे संपादक, तसेच आपल्या ओबीसी चळवळीसाठी धडपडणारे स्वतः युवराज यशवंत परशुराम, जोरदार टाळ्या होत्या.
काय काय होऊ द्या. सत्कार करत आहे. जोरदार टाळ्या. टाळ्या होऊ द्या. प्रदीप भोईर यांना जाहीर होत आहे. जोरदार टाळ्या. चाणक्य आदर्श पालक पुरस्कार दोन हजार चोवीस. मी संचालक शब्द मशालचे झुंजार संपादक श्री शरद पाटील हे आदर्श पालक पुरस्कार प्रदान करीत आहेत. जोरदार टाळ्या. आदर्श पालक पुरस्कार, चाणक्य अकॅडमीचा आदर्श पालक पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान होत अनावरण होत आहे. इयत्ता अकरावी व बारावीसाठी आपण या नव्या बोधचिन्हाचं अनावरण करत आहोत. चाणक्य अकॅडमीचा हा नवा लोगो आता आपल्याला इयत्ता अकरावी आणि बारावी या शाखांमध्ये पाहायला मिळणार आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. लोगोचं अनावरण झालेलं आहे. अतिशय सुंदर असा लोगो तयार करण्यात आलेला आहे. दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने सर्व मान्यवर संचालक श्री समीर श्याम ठाकरे यांचा सत्कार करणार आहे. संचालक श्री समीर श्याम ठाकरे चाणक्य अकॅडमीला दहा वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते संचालक श्री समीर श्याम ठाकरे यांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. चाणक्य अकॅडमीने दहाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे, यासाठी सत्कार होत आहे.
विद्यार्थ्यांचं तसंच मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा तुम्ही जर सत्कार मूर्ती बघत आहात हे आपल्या समोर दीप प्रदीप भोईर हा याने आताच मागच्या आठवड्यामध्ये डॉक्टर होण्याचा मान मिळवलेला आहे. तर त्यासाठी आपण त्याच्या पालकांचा विशेष सत्कार इथे करणार आहोत. प्रत्येक जो विद्यार्थी असतो त्या विद्यार्थ्याच्या यशामागे त्याच्या पालकांचा खूप मोठा वाटा असतो. प्रत्येक विद्यार्थ्याचा आपण जेव्हा सत्कार करत असतो तेव्हा आम्हाला असं वाटतं की पालकांचाही कुठेतरी सत्कार झाला पाहिजे. यासाठी आम्ही मान्यवरांना विनंती करतो की सर्व मान्यवरांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. तुमच्या हस्ते या पालकांचा आम्हाला सत्कार करायचा आहे. चाणक्य आदर्श पालक पुरस्कार हा आम्ही प्रदीप मधुकर भोईर आणि सौ प्राची प्रदीप भोईर यांना प्रदान करणार आहेत. तर शरद भाऊ, त्याच्यानंतर बेगे पाटील सर, युवराज.
संपादक माननीय श्री शरद पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या.